नमस्कार. आकृतीबंध म्हणजे काय, यावर मुलांबरोबर काम करणं का आवश्यक आहे, अंगणवाडीत आकृतीबंधावर काम कसं करावं याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपल्या ड्रेसवर, घरातील फरशीवर, चादरीवर अनेक ठिकाणी आपल्याला वेगवेगळी नक्षी दिसत असते. या नक्षीमधला काही भाग पुन्हा पुन्हा येत असतो. याला आपण पॅटर्न म्हणतो. हा पॅटर्न म्हणजेच आकृतीबंध. इथं अंगणवाडीच्या संबंधातील काही पॅटर्न दिले आहेत. एक काडी एक झाकण इथं परत परत त्याच क्रमानं आले आहेत. अशाच प्रकारे त्या खालच्या दोन आकृत्यांमध्ये देखील विशिष्ट रचना परत परत आलेली दिसते. अशा चित्रात दिसत असल्याप्रमाणे परत परत येणाऱ्या रचनेला आकृतीबंध किंवा पॅटर्न म्हणतात. आकृतीबंध ओळखणं आणि वाढवता येणं ही एक बौद्धिक क्षमता आहे. त्याची तयारी आपण अंगणवाडीत करून घेतो. मुलांना अंगणवाडीमध्ये आकृतीबंध शिकवण्याचे टप्पे पाहूया. पहिला टप्पा आहे ताईनं आकृतीबंध तयार करून दाखवणं आणि मुलांनी त्याचं वर्णन करणं. दुसऱ्या टप्प्यात ताईनं सुरू करून दिलेला आकृतीबंध मुलांनी पुढे वाढवणं अपेक्षित आहे. तिसऱ्या टप्प्यावर मुलांना चित्रातील आकृतीबंध पुढे वाढवता यायला हवा. तर चौथा टप्पा आहे आवाजातील आकृतीबंध ओळखणं आणि पुढे वाढवणं. यातील पहिला टप्पा आता आपण पाहूया. ताईनं मुलांना आकृतीबंध तयार करून दाखवायचा आणि मुलांनी वर्णन करणं. ताई कृती करते आणि म्हणते, एक खडा, एक पान, एक खडा, एक पान, एक खडा, एक पान असं म्हणत आकृतीबंध ताईने तयार केला. मग मुलांना या आकृतीबंधाचं ताई वर्णन करायला सांगते. मुलं देखील एक खडा, एक पान, एक खडा, एक पान असं वर्णन करतात. वेगवेगळ्या वस्तू वापरून याचा सराव करून घ्या. यानंतर जास्त वेळ न घेता दुसरा टप्पा सुरू करावा. इथं ताईनं काडेपेटीची काडी, बाटलीचं झाकण असं वापरून हा आकृतीबंध सुरू केला आहे आणि मुलांना पुढे वाढवायला सांगितलं आहे.
हा आकृतीबंध मुलं असा वाढवत नेतात. मुलं चुकल्यास त्याला प्रश्न विचारून त्याची चूक लक्षात आणून द्यावी, त्याला मदत करावी. याच प्रकारे तीन वस्तू वापरून आकृतीबंध तयार करता येईल. विचार करा बरं, काय कराल? तिसऱ्या टप्प्यावर मुलांना चित्रातील आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. यासाठी आपण इथं दाखवल्याप्रमाणे चित्रांचा किंवा कृतीपत्रिकांचा वापर करू शकता. चौथ्या टप्प्यावर आपल्याला मुलांबरोबर आवाजाच्या स्वरूपातील आकृतीबंध ओळखणं आणि वाढवणं यावर काम करायचं आहे. यासाठी अंगणवाडी ताईंनी एक टाळी एक चुटकी, एक टाळी एक चुटकी, एक टाळी एक चुटकी, एक टाळी एक चुटकी. तुमच्या लक्षात आलं? एक टाळी एक चुटकी अशी कृती करत ताईनं आकृतीबंध तयार करून दाखवला. मुलांनीही तो केला. मुलांना तो पुढं वाढवायला सांगितलं. मुलांना या आकृतीबंधाचं वर्णन करायला सांगावं. मुलांकडून असे सराव करून घ्या. तुम्ही अशा अजून कोणत्या कृती कराल बरं? तर कृती तयार करा आणि वर्गात करून पहा. आपल्या अंगणवाडीतील मुलांबरोबर या कृती घेऊन त्यांना आकृतीबंधांचा परिचय करून द्या. धन्यवाद.